हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ना तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आमचं घराचं बांधकाम चालू आहे. तर एक स्लॅब झाला होता आमचा आणि दुसरा स्लॅबचं काम चालू होतं. तर इथे ना आम्ही स्लॅब पाडण्याच्या आधी ना पूजा करण्यासाठी आलो होतो. तर इथे ना एक स्लॅबची मागच्या वेळेस पूजा झाली होती, तेव्हा मी नव्हता शूट काढला. तर आता दुसऱ्या स्लॅबची पूजा करू म्हणलं. इथे ना वर जाण्यासाठी जागा नव्हती, त्याच्यामुळे आम्ही ना खालीच थांबलो होतो, शिव आणि मी आणि मिस्टर आणि माझे मोठे भाया म्हणजे मिस्टरांचे मोठे भाऊ, ते गेले होते वरती पूजा करण्यासाठी. कारण माझं चढणं काही पॉसिबल नव्हतं, कारण शिडी पण नव्हत्या, त्यामुळे मग मी वरती नाही गेले. आणि इथे मिस्टरांनी आणि ना आमच्या मोठ्या दादांनी पूजा केली आहे. आणि मला आहे ना मागच्याच एका म्हणजे व्हिडिओ खाली कमेंट आली होती की जर घरात कोणी प्रेग्नेंट असला तर ना घराचं बांधकाम तोपर्यंत करते नाही. पण आता मग पॉसिबल नव्हतं बांधकाम थांबवणं, कारण की शहराच्या ठिकाणी कसं होतं, एकदा आपण कॉन्ट्रॅक्ट दिलं का ते पूर्ण करतात, अचानक असं थांबू नाही शकत बांधकाम, त्याच्यामुळं मग कंटिन्यू चालू येते. आणि जेव्हा आमचं घराचे भूमिपूजन होतं ना, तर तेव्हा पण मला म्हणजे तेव्हा प्रेग्नन्सी राहिली होती, पण तेव्हा माहीतच नव्हतं की मला प्रेग्नन्सी राहिली आहे. त्याच्या काही दिवसांनी मी चेक केलं होतं, पण तेव्हाच राहिली होती मला प्रेग्नन्सी. तर ना माझा आहे ना प्रेग्नन्सीचा 7वा महिना पण संपत आला होता आणि ना 1-2 दिवसांनी मला आहे ना माहेरी पण जायचं होतं. तर त्यामुळं म्हणलं एकदा आहे ना आपलं घराचं बांधकाम कुठंपर्यंत आलं एकदा पाहून येऊ, कारण की बरेच दिवस झाले म्हणजे मी पाहायलाच आले नाही, जसं चालू झालं आहे तसं पाहिलं नव्हतं.
पप्पांनी बाबासाठी फोन ऑर्डर करलाय, तुम्हाला दाखवतो बघा. आता थांबा, तुम्हाला दाखवतो.
हळूहळू खोल बाबा.
हे बघा किती भारी दिसतंय. तीन कॅमेरे, इथून एक, इथून एक, इथून एक.
त्याला नको हात लावते, कॅमेरे जाते उडून.
वन वन आहे का त्याचा?
नाही, आता हे बघ.
असं?
कोणत्या बाबाला ऑर्डर केलाय?
मिळगावच्या.
हा, माझ्या सासऱ्यांसाठी ना माझ्या मिस्टरांनी फोन ऑर्डर केला.
लॉक कसं उघडतं त्याचं? सांग ना त्याचं.
अजून तो चालूच नाही केलाय ना, ते सेटिंग काहीच नाही. आता घरीच गेल्यावर करावं लागेल, पप्पा देतील करून घरी आल्यावरती बाबाला सेटिंग.
चालतूनच नाही.
हा बाबा.
पप्पा, माझा फोन कधी येईल? माझा फोन.
Samsung Galaxy A35 5G.
पप्पा, माझा फोन कधी येईल? माझा फोन.
हे काय चिमटा घालून ठेवला त्याच्यात याडे. इथे केबल भेटली आहे. हा ना.
बघ, याच्यात होत, याच्यात होत.
चल आता पॅक बाबाचा फोन पॅकिंग करून ठेवून दे.
याचं चार्जर
बाबाला व्हिडिओ कॉल.
तुला सांगू कसं चालू झालं?
आता आवडून त्याला चालू झालं. तिथं चालू केलाय.
आणि चालू केलं तर काय करायचं?
फोन. काहीच नाही करायचं, ठेवून द्यायचा. घरी त्याने हे कार्टून नुसतं उचापत्ती करीत राहतं. त्याला असं वाटतं कधी मी बिघडून टाकेन सामान आणि कधी रिकामा होईन. नुसते लुडबुड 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 मध्ये मध्ये. आणि बनवते लाडू ड्रायफ्रूटचे. तर बदाम, काजू आणि हे भाजून घेतलंय.
आणि गुल्या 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 गुल्या.
काय ते गुले गुले? हा, इथं खोबरं भाजते. खारीक माझ्याकडे थोड्याच होत्या उरलेल्या, त्या टाकणार आहे, डिंक टाकणार आहे आणि मखाना, खास मखाण्याचे लाडू. तर इथे ना मी खास मिस्टरांसाठी ना ड्रायफ्रूटचे लाडू बनवून ठेवत होते, कारण की मला जायचं होतं माहेरी आणि मला माहिती आहे माहेरी गेले ना बरेच दिवस आता डिलेवरी वगैरे होस तर काही येणं म्हणजे घरी स्वतःच्या घरी येणं जमणारच नाही, बरेच 3-4 महिने जातीलच. त्यामुळे म्हणलं मग मिस्टरांसाठी काहीतरी असं नाश्त्यासाठी बनवून ठेवूया. आणि ना मला माहेर येण्याच्या आधी ना बऱ्याच काही काही गोष्टी करायच्या होत्या, जसं की मिस्टरांसाठी काहीतरी नाश्त्यासाठी पदार्थ बनवून ठेवायचे होते, फ्रीज साफ करायचे होते, घरात थोडी साफसफाई करायची होती. पण एक एक दिवस ना असा पटकन निघून गेला आणि इतक्यात ना माहेर येण्याचा दिवस आला.
तर मिस्टर ना इथं आता साफसफाई करते घराची. वरचं कपाटावरती खूप पसारा झाला आहे, घरात खूप पसारा झाला आहे, त्याच्यामुळे साफसफाई करून ठेवते.
मला ना उद्या जायचं आहे माहेरी, त्याच्यामुळं आज थोडी साफसफाई करून घेते घराची आणि आवरायचं पण आहे, बॅग वगैरे भरायचे आहे. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज ना माहेरी जाणार आहे, तर मम्मी ते घ्यायला येणार मला. बॅग वगैरे सगळे पॅक करून ठेवलं आहे, मी रेडी झाले. मम्मी ते आत्ता जवळजवळ आलेले आहे आणि शिवानी मी जाणार आहे. आणि मिस्टरांना खूप आनंद झाला आहे, एवढे दिवस चालले म्हणून. आणि हे कार्टून ना आज चान्स मारून घेऊन राहिला, पप्पाला इमोशनल करतोय सारखं सारखं आणि पप्पाचा मोबाईल घेतोय चालवायला. त्यांना एवढं पावसाचं डेंजर वातावरण झालंय, तर मम्मी त्यांना म्हणले होते आज नका येऊ मग उद्या या. तर मम्मी त्यांना म्हणले होते मी आज नका येऊ मग उद्या या, पाऊस आहे त्याच्यामुळं.
गोल
मग मम्मी ते म्हणले नाही नाही येतो, कारण 2 दिवसांना सातवा महिना संपणार आहे, आठवा चालू होणार आहे, त्याच्यामुळं मग घर सगळं आवरून ठेवलंय.
डोळे उलट रे.
फायनली आम्ही पोहोचलोय दीदीला आणायला. एवढे प्रयत्न करून अटल खड्डे खुड्डे खड्डे खुड्डे.
आणि फक्त 10 मिनिटं बसले, लगेच निघून राहिले.
10 मिनिटं मग असं काय हे मुक्कामी थोडी आलोय.
थोडा आराम करा म्हणलं, एवढं थकले का?
नाही नाही, अजून बाबा 2 मेंबर तिकडे सोडेल संगमनेरला, तिथून उचलायचे परत.
तर इकडे ना आता माहेरी निघण्याची वेळ झालेली होती आणि निघताना ना सासरचं असं कोणी असलं, सासरचं जे कोणी असेल ना ते असं ओटी भरतात किंवा मग जर सासरचं वगैरे कोणी जवळ नसलं तर दुसरं कोणीतरी भरली तरी चालते. म्हणजे डिलिव्हरीला निघताना अशी ओटी भरून निघावं लागतं त्याच्या. तर नाही ते आता आम्ही ना निम्म्या रस्त्यात आलो होतो आणि ते जेवणासाठी थांबलो होतो. तसं सुरेखाताईने ना घरी स्वयंपाक बनवून ठेवलेला होता. ती म्हणत होती घरी या जेवणासाठी, पण ना जाण्यासाठी खूप वेळ लागणार होता, कारण की रस्त्याने एवढी जाम ट्रॅफिक होती, खूप जास्त ट्रॅफिक होती. कमीत कमी 1-2 तास आम्ही ना ट्रॅफिकमध्येच अडकलो होतो, त्यामुळे खूप लेट झालं होतं. आणि सुरेखाताईच्या घरी येण्यासाठीच आम्हाला 12 वाजून गेले होते. त्याच्यामुळे ट्रॅफिकमध्ये ना एवढं जाम झालं होतं. मला तर एवढं हे झालं होतं ना त्रास, बसून बसून कंबर वगैरे दुखून आलं होतं, कारण की एवढं एवढं एका टायमाला बसणं म्हणजे पॉसिबलच नव्हतं खूप. आणि ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळं आपण उतरू पण शकत नाही मध्ये कुठे, असं प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं म्हणत असं प्रेग्नन्सीमध्ये ना जास्त प्रवास करू नका. बाकी काही टेन्शन नव्हतं.
काकांनी पेटा बांधून दिला शिवला.
गार लागत होत त्याला.
तर थंडी वाजत होती ना कानाला. आमचं स्वेटर, दुसरं स्वेटर बॅगेतच आहे. इकडं आता काय मागवलंय? कोल्हापुरी.
येस, कोल्हापूर.
मम्मीनीच नाही घातलं स्वेटर. थंडी वाजतच असन, नाही नाही म्हणते. काय बोलते?
दादू, तुझी चप्पल आहे का?
माझी शिवचा तर लय भारी टोपी झाली तयार.
मित्रांनो, आम्ही ना डायरेक्ट पाण्यामध्ये खालच्या बाजूला एक कच्चा रस्ता आहे तिकडून.
पण रस्ता पहा ना, ते लय लांबलचक ट्रॅफिक आहे.
मध्ये पहिल्यांदा पाहिलं नाही अशा एवढ्या गाड्या गोड्या. हा ना बाई. काढणाराची परतची बाई काय एवढं.
काल रात्री ना आम्ही ना ताईच्या घरी आलो होतो तिकडून, कारण खूप लेट झालं होतं, मग इथंच थांबून घेतलं होतं. आणि आता ताईन त्यांना पण जायचं आहे देवाला, आता मला निघायचं आहे. तर मी असंच
आणि ए बाळा, तुला एक ड्रेस गिफ्ट देऊ का प्रेग्नन्सी साठी
काय पडतं बघितलं का?
आणि हा ड्रेस ना मी घातलेला ड्रेस पण ना गिफ्ट केलाय ताईने.
वापरायला? नाही, अजून एक येते, जाऊ दे, हा जाऊ दे, अजून एक देऊ का? टिकली पडली वाटतं माझी.
हे घेऊन वय दाखवायला.
काय?
आणि आता आम्ही आवरतोय, निघतोय. ताईंना पण देवाला जायचंय, बोलायला ना ग, बोलायला जायचंय ना तुम्हाला?
आणू दे आणला तो चॉकलेटी लाईन मला ड्रेस असा दिदी मग बोलायला जायचं नाही, आमच्या देवाला जायचं, कुलदेवताला.
हा ना, कुलदेवताला जायचंय त्यांना
सगळे देव दर्शन
ए ताई, नैवेद्य ठेवून द्या.
4-5 दिवसांसाठी,
नैवेद्य.
हा, ते सगळं करते मग.
त्याच्यामुळे ते पण लवकर आवरतंय. आणि त्याच्यामुळे मग मी बिना आंघोळीचेच निघू राहिले.
बस नाही, तुम्हाला तर म्हणलं होतं थांबा.
नको आता, तू 4 दिवसांनी येणार आहे,
सुरू विचार ना.
काय हे
आम्ही काय करायचं?
आमची आजी ते आम्हाला.
ए सतुशाचा आपण दर्शन घेऊन ठेव.
ए, 500 रुपये देते तुला
400 500.
ए.
सतुशा म्हणजे काय?
सतुश देवाचे दर्शन घे पाय.
देवाचं नाही.
हा का?
पहिलं ऐका ना, आमचे वडील असे देवाला जायचे ना, तर त्यांचे साडू आहे ना, त्यांना पैसे द्यायचे देवाला.
हो, 50-100 खर्ची पाठवून देतो ऑनलाईन तुम्हाला. नाही ना, खरं देवाला ते पंढरपूरला चालले तर देते.
देव कुठेच कमी करत नाही.
हो, माहित म्हणून.
हे 50 रुपये देऊ राहिले.
पप्पाच्या पाठवते का दत्त काय?
अरे आता.
एकावर 3 0 टाका.
1000 रुपये.
ते पण याच्यात काय नाव नाही काय नको.
50 रुपये.
इकडं चालले आम्ही आता गाडीत बसायला.
झाला का तुला? पाणी तिकडं ना.
पाण्याच
किती बापरे, पूर्ण पाण्यात ती मकान ते.
मका पाठी मागली मका. आणि इकडं सुद्धा ही मका सुद्धा पाण्यात आहे.
तरी थोडी आहे पण.
नाही, म्हणजे जिरलंय पाणी.
बाई, केवढं पाऊस झालाय या रस्त्याला. हे बघ, किती पाणी साचलंय तिकडं हा?
पहिल्यांदा पाणी नव्हतं.
हा ना, पहिले या रस्त्याला पाणी नाही, म्हणजे या गावाला पाणी नव्हतं.
किती पाणी.
बाई ग, किती पडलाय तो ऊस. मी ना घरी चाललोय सुरेखा ताईच्या घरून निघून. आता 5-10 मिनिटावरच रस्ता आलाय. लोकांचे किती नुकसान झाले खरंच ना. आपले आपल्या इथं झालंय का ओले पाऊस?
आपल्या इथं साथ झाला.
इकडं लय पाऊस झालाय. आता जस्ट आलोय घरी. आमच्या औसानं आंबी आंघोळीचं आलोय.
किती तास तरी हो पण.
मीरा तर आल्या आल्या डान्स करते. पाऊस झालाय डेंजर. काही काही लोकांचे ऊस गेलेत. इकडं काही लोकांचे लय नुकसानी झालंय.
दादाला बोल, दादा.
पाहिलं कशी चढ राहिली, नुसते स्टंट बाजी करून पाहते.
त्याला दाखवू राहिली तुझ्या आलंय शिव, तुझं शिव दादाचं.
शिवदादा लांबपणी याच्यात बसायचा. ते टायरच चांगले नव्हते राहिले.
नाही, तिथं याचं पण कुठे वापरलंय?
शिवड्यान लय वापरलं, कारण आम्हाला तेवढंच पर्याय होता घरात.
तिकडं पारे बी तिच्या तिकडं पडून इकडं पडून आलंय, चौकडं जाऊन इथे आणलंय परत.
आता एक शिवांश बांधकाम चालली. यातलं सामान नंतरच काढा.
वाकर खेळायच्या वयात खेळली नाही ना, आता बसून दाखवते. अयो, म्हणलं फोन पाडला. दे ना बाबाच्या हातात, बाबा उचकतील. आ बापरे.
ओपनिंग बाबाच्या हातात करू दे.
आता त्याला सगळं दाखवायचंय बाबा.
सगळं दाखव त्याच्यासोबत काय.
चार्जर.
चार्जर. बस बस बस, तसंच बस, तसंच द्यायचं बाबाला.
बाबाच्या आधी त्याला उचलून पाहायचं असं ना.
तू लय नाही
बाबाच्या त्याला पाहिजे असं.
त्याला ती एक्साइटिंग झालं.
त्याला वाटत आहे
बोलून बोलून मोकळा करेल मागास काय.
चालू.
तुम्हाला दाखवतो काय काय आणलं, तुम्हाला दाखवतो.
अरे बाबा.
सॅमसंगचा घेतलाय.
आपला फोन होता ना पाहिला रे, होता ना.
18 का 19,000 फोन.
मग होता ना मग.
5G ना.
त्याच्यात हे बघ बरं, कार्ड एक पाय बरं.
फोन नव्हता का?
कार्ड कसला?
ते स्क्रीन गार्ड आहे त्याच्यात.
नाही ना.
हा, टाकून घ्या बरं का स्क्रीन गार्ड.
कवर बी टाकावं लागेल आता.
कवर वर आहे ना, एक काच राहते.
दिवाळीला आले का ते?
वरून.
याला टाकून घ्या.
हा.
मोबाईल दिला गाडी मोबाईल आले आले.
अय्यो बाबा.
पहिला मोबाईल घेऊन आला.
सिम बदलायचं.
मला म्हणतो मिरगावचे बाबा आले, मोबाईल द्यायचा आहे ना बाबाला.
हा, अगं बाई, त्याला काय टाकायचं असेल?
व्हिडिओ कॉल भारी दिसन.
चिकुरी सगळा.
लय पाऊस झाला काल पण इकडं.
हा, लय.
मिरगावला बी लय पाऊस झाला ना.
तिथं आपण बघितलं.
नका चहा नका. जेवण नका. हं? मग तुला उद्या ना, उद्या परवा घेऊन जाईल मग आपण
बाबा भेटले बाई, बरं झालं.
ते अंडे आणले तू बघितले नाही. चल बाबाला बाय करा.
शेंगा बाजून काय शेंगा.
शेंगदाणे.
शेंगा बाजून घ्या.
शेंगा पण आणल्या का?
वल्ले आहे ना. इकडे ना माझे सासरे आले ते आता अंडे पाठवले, शेंगा पाठवले.
दिली बाई, दोन्ही पोरं लय हुशार आहे. अगो भया, आजीची पाय दाबून दिले.
कॅमेरा चालू झाला ना.
चॅप्टर आहे तिने.
नुसता.
बाई. पाय दाबून दिले, कॅमेरा चालू झाला. वीर दाब ना पाय. वीर तुला नाही दाबता? तुला नाही दाबता? बाई, दिलं दाबून. ईशू दाब.
बाद झाला व्हिडिओ, व्हिडिओ बाद झाला आता.
शिवच्या हात कसले भारी आहे. अगो बाई, शिवच्या हात कसले भारी आहे. वीराचे पण हात लय भारी आहे.
माई कॅमेरा आता बंद केलाय ना मी.
बाई बाई. लयच हुशार बाई. अगो बाई, किती दाबी ती जोरात. अगो बाई, अगो बाई.
म्हणजे काय कळत? नुसतं मी मोबाईल घेऊन जवळ आले.
खरंच.
स्वतःची आई असती तर शायनिंग मारली असती.
किती भारी दाबली गं.
दुसऱ्याला कशाला कंटेंट द्यायचं?
तेव्हा कशी पळून गेली.
नाही ताईंची नाव असंच केलं होतं. मी शूट केलं, मी तिला खोटं सांगितलं, म्हणलं बंद केला तेव्हा लागली. हा.
हात लावला नाही कधी.
आजीची किती माया करतो ग माझी सोनू, लय शहाणी.